शहीद मेजर कुणाल गोसावी निवासी अंधशाळा येथे लखन बागडे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. शहीद मेजर कुणाल गोसावी निवासी अंधशाळा येथे लखन बागडे यांचा वाढदिवस समाजोपयोगी उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून अंधशाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच शालेय गणवेशाचे वितरण करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद व समाधानाचे भाव दिसून आले. या सामाजिक कार्याची दखल घेत आमदार प्रशांत परिचारक यांनी आपल्या निवासस्थानी लखन बागडे यांना आमंत्रित करून त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी आमदार परिचारक यांनी वाढदिवसासारखा खास दिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा केल्याबद्दल लखन बागडे यांचे विशेष कौतुक केले. अशा उपक्रमामधून समाजात सकारात्मक संदेश पोहोचतो, असे मत त्यांनी व्यक्त केले. या प्रसंगी अनिलराज तरुण मंडळ, युवराज डोंबे मित्र परिवार, काँग्रेस सेवादल शहराध्यक्ष गणेश पांडुरंग माने व त्यांचा मित्र परिवार, तसेच नगरसेवक नीलराज डोंबे व त्यांचा मित्रपरिवार उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी लखन बागडे यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे समाजातील वंचित घटकांप्रती संवेदनशीलता जपण्याचा आदर्श निर्माण झाला आहे. वाढदिवस हा केवळ वैयक्तिक आनंदापुरता मर्यादित न ठेवता समाजासाठी उपयुक्त ठरावा, हा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. संपूर्ण कार्यक्रम उत्साहपूर्ण व सकारात्मक वातावरणात पार पडला.